मित्रांनो नमस्कार, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे या 2025 या नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये ज्या नाटकाची तालीम सुरू झालेली आहे असं नाटक म्हणजे कट्यार काळजात घुसली. कट्यार काळजात घुसली याच्यामधले कलाकार आहेत आई, दादा, काका, बहीण, प्रफुल्ल पटेल खासदार, जितेंद्र आव्हाड. ऐकायला थोडंसं मजेशीर वाटतंय पण थोडं समजावून घ्या. आणि हे समजावून घेताना मी याच्या सुरुवातीलाच आपल्याला क्लिअर कट मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की मी कुठल्याही पक्षाचा, अगदी भारतीय जनता पार्टीपासून काँग्रेसपर्यंत कुठल्याही राष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय, शिवसेनेपासून मनसेपर्यंत कुठल्याही राज्यस्तरीय पक्षाचा सुद्धा मी प्राथमिक सदस्य सुद्धा नाहीये. फक्त एक सर्वसामान्य तुमच्यासारखाच एक जागरूक मतदार म्हणून मी माझ्या भूमिका किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून आमच्यासारखे सर्वसामान्य मतदार म्हणून आमच्या काय अपेक्षा आहेत, या मंत्रिमंडळाकडून येत्या 5 वर्षामध्ये काय अपेक्षा आहेत, हे फक्त मी मांडत असतो. त्याचं कारण मी अनेक वेळा विशद केलेलं आहे की मागची 5 वर्ष जी आहेत 2019 पासून ही महाराष्ट्राच्या आयुष्यातली तब्बल 5 वर्ष वाया गेलेली आहेत. 12 कोटी महाराष्ट्रातली जनता आणि त्या जनतेच्या भविष्याशी, आता तो भूतकाळ झाला परंतु भविष्याशी जो काही खेळ खंडोबा केला या राजकारणानं, ठाकरे सरकार आलं म्हणजे ते येणारच नव्हतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार होते, परंतु उद्धव ठाकरे अपघातानं मुख्यमंत्री झाले, त्यांना युतीमधून आघाडीमध्ये आणण्यात आलं, परत त्या आघाडीमधून एक मोठा गट शिवसेनेचा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली फुटला आणि तो भारतीय जनता पक्षाला जाऊन मिळाला. त्या 2.5 वर्षामध्ये 105 आमदार निवडून आणलेल्या भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व जे करत होते विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस, एकही आमदार फुटलेला नव्हता. ही मुख्य गोष्ट आहे आणि हे त्या पक्षाचे संस्कार आहेत. त्या संस्कारामध्ये, कारण बऱ्याच जणांची परिस्थिती अवघडल्यासारखी होते, सत्तेशिवाय शहाणपण नसतं असं म्हटलं जातं, सत्तेशिवाय काही खरं नाही असं प्रत्येक आमदाराला वाटतं, पण 105 आमदार आपल्या बरोबर ठेवून ते विरोधी पक्षामध्ये बसवायचे हे साधं कसब नव्हे. याच्यासाठी एक महाकाय शक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं सरकार ज्या खंबीरपणानं या विरोधी पक्षाच्या पाठीमागं उभं होतं, त्यामुळे आणि त्या पक्षाचे संस्कार, त्याच्या मागे असणारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शक्ती, याच्यामुळे भले पक्षांतर करून अनेक पक्ष फिरून आलेले सुद्धा नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, परंतु कोणीही वेगळा विचार, वेगळी चूल मांडणं वगैरे असले काही प्रकार केले नाही. पण शिंदे साहेब आले, त्यांच्या पाठोपाठ अजितदादा सुद्धा त्यांचे त्यांचे आमदार, 40 एक आमदार घेऊन महायुतीमध्ये दाखल झाले. आता कट्यार काळजात घुसली हा नाट्यप्रयोग नेमका कसा आहे, हे जुनंच नाटक आहे. आजकाल एक नवीन नाट्यक्षेत्रामध्ये बरंचसं नाट्यक्षेत्र हे तसं कोलमडलेलंच होतं, कारण थिएटरमध्ये जाऊन नाटक पाहणं हा जो एक प्रघात 70च्या 80च्या दशकामध्ये, अगदी 90च्या दशकापर्यंत होता. भक्ती बर्वेसारखी अभिनय सम्राज्ञी, ती फुलराणी केली वगैरे ही जी नाटकं गाजलेली आहेत किंवा प्रशांत दामलेची नाटकं पाहायला खास मोठा प्रेक्षक वर्ग होता. त्याच्या अगोदर संगीत नाटकं होती, संगीत मानापमान, संगीत शारदा, कट्यार काळजात घुसली, त्याच्यावर एक सिनेमा सुद्धा निघाला, कट्यार काळजात घुसली. हा कट्यार काळजात घुसली, मी कट्यार ह्या शब्दासाठी खरं तर हे शीर्षक दिलंय, कारण राजकारणामध्ये प्रचलित झालेले अलीकडच्या काळातले जे प्रयोग आहेत ते म्हणजे खंजीर खुपसला, पाठीत खंजीर खुपसला, खोके ओके, गद्दार गद्दार, खुद्दार एक पिक्चर आला होता अमिताभ बच्चनचा, तसा गद्दार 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 जणू काय पिक्चर आलाय की काय असं वाटावं इतपत त्याचा उच्चार महाराष्ट्रभर झाला. 1 जानेवारीला नेमकं काय झालंय, 1 जानेवारीला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या मातोश्री पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेल्या आणि टीव्हीवर ते थेट दाखवलं गेलं की त्या दर्शन घेतायत, पांडुरंगाकडे अगदी कळवळून बघतायत आणि त्यांनी एक नोटांचं बंडल त्या दानपेटीमध्ये अर्पण केलं, पांडुरंगाला हात जोडले वगैरे वगैरे, की लगेच पत्रकार त्यांची दांडकी घेऊन हजर झाले. पत्रकारांनी प्रश्न लगेच विचारायला सुरुवात केली की आपण कशासाठी पांडुरंगाच्या चरणी आलात, तर मी बाबा नवीन वर्षाची सुरुवात आहे म्हणून आले, दादा मुख्यमंत्री व्हावेत, दादांना यश मिळावं म्हणून आले वगैरे वगैरे. त्या मातेनं ज्या काही त्यांच्या भावना आहेत त्या त्यांचं वय झालेलं आहे, त्या हिशोबानं त्यांनी देवाकडे काय मागतो माणूस, तर ते मागितलं त्यांनी आपल्या पुत्रासाठी. आणि मग पत्रकार इतके हुशार असतात, पत्रकारांनी लगेच विचारलं की आपल्याला असं वाटतं का की पवार परिवार, पवार कुटुंब हे पुन्हा एकत्र यावं, साहेब आणि त्यांची खासदार कन्या हे सगळं पुन्हा एकत्र यावं असं सुद्धा आपल्याला वाटतं का? तर त्या नाही कशा म्हणणार कॅमेऱ्याच्या समोर, तर त्या लगेच हो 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 तसं पण व्हायला पाहिजे माझी, आणि डोळ्यात त्यांच्या डोळे अश्रू दाटून आले. हे अगदी स्वाभाविक आहे त्या मातेच्या दृष्टीनं. पत्रकार इतके हुशार की जी भावना त्यांनी व्यक्त केलेली नाही ती भावना लगेच प्रश्नरूपानं त्या मातेच्या समोर मांडली की आपल्याला असं वाटतं का की पवार परिवार पुन्हा एकदा एकत्र यावा.
की हो हो, मला असं वाटतं ना, आपले दीर, मोठे दीर, तुमची पुतणी, हे सगळं परत एकत्र यावं का? तर हो हो हे म्हटल्यानंतर लगेच पत्रकारांनी लगेच गाठले प्रफुल्ल पटेल खासदार. ही सगळी कलाकार मंडळी आहेत, कट्यार काळजात घुसली या नाटकातली ही सगळी कलाकार मंडळी आहेत. पटेलांनी लगेच सांगितलं की पवार साहेब मुळातच आम्हाला आदरस्थानी आमचं पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे वगैरे, आम्हाला अगदी वडिलांप्रमाणे आहेत पवार साहेब. मग प्रश्न असा आहे की पवार साहेब जर तुम्हाला वडिलांप्रमाणे वाटत होते तर आपल्या वडिलांचा शब्द किंवा वडिलांचे संस्कार एका मिनिटात कपडे बदलावेत तसे आपल्या अंगावरचं कापड टाकून धुवायला टाकावं आणि नवीन शर्ट घालावा तसं आपण केलेलं आहे. पवार साहेबांमुळेच तर आपल्याला नागरी उड्डाण मंत्रालय वगैरे त्याच्यामध्ये आपण राज्यमंत्री होता, आपल्याला खासदार अनेक वेळा केलं, राज्यसभेवर पाठवलं, आपण ओपनली खासदार झालेलं नाही आहात लोकसभेमधून, मग राज्यसभेवर आपली वर्णी लागावी याची सोय पवारांनीच केली ना आपली. त्याच्या अगेन्स्ट तुम्ही काय त्यांना देत असाल तो भाग वेगळा, त्याच्याशी संबंध नाही, परंतु आपल्याला नाव आणि प्रतिष्ठा जी काही दिली ती शरद पवारांनी दिलेली आहे पटेल साहेब. मग ती दिलेली जी तुमची संपत्तीच म्हणायचं, तुम्हाला नाव मिळणं खासदार म्हणून आणि त्या लोकसभेसारख्या किंवा राज्यसभेसारख्या त्या देवालयामध्ये प्रवेश करणं आमच्यासारख्या सामान्य माणसाला, आम्हाला पास काढणं सुद्धा अवघड आहे. पास काढून तिथे बाबा त्या गॅलरीमधून कशी लोकसभा चालते, कशी राज्यसभेचं अधिवेशन कसं चालतं हे बघायला मिळणं हे आमच्या दृष्टीनं परमभाग्य असतं सामान्य लोकांच्या दृष्टीनं. त्या ठिकाणी ऍक्च्युली आपल्याला जाऊन त्या खुर्चीवर तुम्ही बसता, तुमचे राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड हे समोर बसलेले असतात किंवा लोकसभेमध्ये ओम बिर्ला बसलेले असतात, यांच्या समोर प्रश्नोत्तर करायला मिळणं, त्यांच्यासमोर बोलायला उभं राहायला मिळणं, तुम्ही ह्या महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेची काय दुखणी आहे ते तिथे तुम्हाला बोलायला मिळणं ही सुवर्णसंधी आहे आयुष्यातली. याच्यापेक्षा मोठी सुवर्णसंधी आणखीन काय असते? आमच्यासारख्या माणसाला एक दिवस जरी मिळाला तरी आयुष्यभर पवार साहेबांचे पाय सोडणार नाही. आपण लगेच निघून गेलात आणि आता परत आपण सांगताय की पवार मुळातच आम्हाला पहिल्यापासूनच म्हणजे जणू काही घडलंच नाही, अगदी गेल्या 1.5-1.75 वर्षात काही घडलंच नाही इतक्या सहजतेनं तुम्ही सांगताय की ते आम्हाला वडिलांसारखेच पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे. मग त्यांची आज्ञा मोडताना किंवा त्यांची साथ सोडताना आपल्याला त्यावेळेस पितृतुल्य नव्हते ते. आणि वयाच्या एका मजल्यावर किंवा एका मैलाच्या दगडावर पोहोचल्यानंतर माणसाला इतकी मॅच्युरिटी तर नक्कीच असते की तो सारासार विचार करू शकतो की अरे रे, माझ्या पडत्या काळामध्ये, पडता काळ पटेल साहेबांसारख्या कारखानदार व्यक्तिमत्वाला पडता काळ असायचं काही कारणच नाही, परंतु माझ्या कुठल्या ना कुठल्या काळामध्ये ह्या माणसानं मला खूप मोठी साथ दिलेली आहे. माझं नसलेलं राजकीय वलय या माणसामुळे निर्माण झालं. माझं नसलेली सामाजिक पत आज मी जो काही प्रफुल्ल पटेल या नावानं आहे ती सगळी पत जी आहे ही शरद पवार या नावामुळे मला मिळालेली आहे. हे एका क्षणात कसं काय विसरलात तुम्ही? आणि त्यांच्या मुलाच्या वयाचा, अजितदादा पवार म्हणजे साहेबांचा मुलगाच की, त्यांच्या मुलाच्या बरोबर तुम्ही थेट निघून गेलात कपडे बदलल्याप्रमाणे. त्यावेळेस आपल्याला शरद पवार या नावाबद्दल कसं काही वाटलं नाही? त्यावेळेस पितृतुल्य कसे काय वाटले नाही? पत्रकार लगेच हुशार असतात की लगेच मग पवार साहेबांच्याकडे कोणाला विचारायचं, मग त्या आमदार जितेंद्र आव्हाड, ते तर वाकचतुर आहेत. त्या जितेंद्र आव्हाडांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी अगदी असे मिचमिचे डोळे करून झोपेतून नुकतंच उठल्यासारखं अगदी आविर्भावामध्ये सांगितलं की माझा काय संबंध आहे बुवा. प्रफुल्ल पटेल असं म्हणाले की पवार साहेब आम्हाला पितृतुल्य आहेत आणि कदाचित मनोमिलन होऊन पुन्हा पवार परिवार एकत्र येऊ शकतो, याबद्दल तुमचं काय मत आहे? तर त्यांनी अगदी किलकिल्या डोळ्यानं झोपेतून उठल्याप्रमाणे आविर्भावात सांगितलं की मी कोण, माझा काय संबंध आहे. इतक्या तुटक शब्दामध्ये त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. म्हणजे ह्या नाटकाची रंगीत तालीम अजून झालेली नाहीये, परंतु तालमी नाटकाच्या सुरू झालेल्या आहेत. कट्यार काळजात घुसली, कारण आपल्याला, आणि ही कट्यार कोणाच्या काळजात घुसली आहे तर ही 12 कोटी महाराष्ट्राच्या जनतेच्या किंवा सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींच्या काळजात घुसली. हा प्रयोग अजून व्हायचा आहे, त्याची रंगीत तालीम अजून व्हायची आहे, परंतु प्रयोगाला हळूहळू सुरुवात झालेली आहे. तुमची माझी मानसिकता कशी बदलवता येईल या दृष्टीनं सुरुवात नक्की झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की पवार अजितदादांच्या मातोश्री त्या ठिकाणी देवदर्शनासाठी गेल्या. त्या ठिकाणी टीव्हीच्या चॅनलचे वार्ताहर पोहोचले कसे काय, हा प्रश्नच आहे. कारण यापूर्वी देवदर्शन झाली नाहीत का, मला एक खूप चांगली आठवण आहे आणि ते नेहमी मी बघत असतो की श्रावण महिन्यामध्ये आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारसंघामध्ये भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग तिथे आहे आणि तिथे खूप मोठी यात्रा भरत असते श्रावण महिन्यामध्ये सोमवारी. तर तिथे अभिषेक करायला शरद पवारांच्या पत्नी सौभाग्यवती प्रतिभाताई पवार आणि मंत्रिमंडळातले इतर काही नेते मंडळी असतील त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी अभिषेक करायला आवर्जून जात असतात आणि त्याचा फोटो सकाळमध्ये म्हणा किंवा काही व्हिडिओज वगैरे ते अगदी बातम्यांमध्ये दिसतात, परंतु तिथे प्रश्नोत्तर झाल्याचं मी कधीही बघितलेलं नाही. मग ते साध्या कॅमेऱ्यानं काढलेले बाईट्स मग चॅनलला पुरवले जात असावेत की बाबा प्रतिभाताई पवार दर्शनासाठी आल्या होत्या. VIP लोक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये ती बातमी टीव्हीवर झळकावी अशीच बातमी आहे, परंतु प्रश्नोत्तर कधी नव्हती. परंतु दादांच्या मातोश्री गेल्यानंतर मात्र चॅनलची मंडळी तिथे होती. जे वाक्य त्यांनी उच्चारलेलं नाही आहे ते वाक्य त्यांच्या तोंडात घालण्यासाठी पत्रकारांनी प्रयत्न केला की आणि तो प्रश्न विचारलाय की तुम्हाला असं तर वाटत नाहीये ना की एका कुटुंबातली आपलं कुटुंब एक व्हावं आणि साहेब आणि दादा पुन्हा एकदा एकत्र यावेत आणि खासदार सुप्रियाताई सुद्धा पुन्हा एकदा एकत्र गुण्या गोविंदानं सगळ्यांनी नांदावं, असं तर आपल्याला वाटत नाहीये ना, असं तर साकडं आपण पांडुरंगाच्या चरणी घातलेलं नाहीये ना. हे तुमच्या माझ्यासारख्या लोकांची मानसिकता म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर पुन्हा हे एकत्र आले तर ह्याचा आश्चर्याचा धक्का बसून आपल्यासारख्या तुमच्या माझ्यासारख्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींपैकी कोणाचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन होऊ नये म्हणून ही काळजी माध्यमं घेत आहेत. एवढाच याचा मतितार्थ लक्षात ठेवा, कारण ही घटना घडली तर त्यामुळे एकदम दुःखाच्या किंवा आश्चर्याच्या धक्क्यानं 4-2 मतदार निधन पावतील ह्याच्यातून अगोदरच मानसिक तयारी, कारण एखादा पेशंट व्हेंटिलेटरवर असल्यानंतर डॉक्टर आम्ही लोक सांगतो ना की प्रकृती चिंताजनक आहे, प्रकृती चिंताजनक आहे, तर त्यामुळे काय होतं की त्या कुटुंबाची मानसिकता थोडीशी मानसिक तयारी होते आणि मग ते नातेवाईकांना, त्यांचे लांब नातेवाईक कोणी असतील तर तुम्ही भेटायला या आणि विचारपूस करून जा, बघून जा एकदा वाटल्यास पेशंटला तुमच्या. तर ह्या दृष्टीनं डॉक्टर त्यांना कल्पना देत असतात की साधारणतः अंदाज येतो डॉक्टर लोकांना की तो व्हेंटिलेटरवर असणारा पेशंट फारशी काही प्रगती दाखवत नाहीये, त्यामुळे कदाचित हा वाचण्याची शक्यता फार कमी आहे असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस डॉक्टर सांगतातच की चिंताजनक प्रकृती आहे. तर त्यामुळे ते कुटुंब कसं म्हणतंय की डॉक्टरांनी आम्हाला अगोदर कल्पना दिली होती, त्यामुळे आमची थोडीफार मानसिक तयारी झालीच होती. तशी या TV चॅनल्सने समस्त महाराष्ट्राची आणि सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींची मानसिक तयारी करायला सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये आश्चर्य म्हणजे एका कुटुंबाकडे काय काय असावं आणि एका कुटुंबाकडे काय काय नसावं, काय नसावं त्याचा आढावा मी पहिल्यांदा घेतो. पवार साहेबांनी ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांना सुरक्षितपणे ते 2019 साली त्यांच्या पक्षाचा उपमुख्यमंत्री झाला असता, म्हणजे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री वगैरे झाले असते आणि हे जे आहेत देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले असते. फार फार तर त्या ओढाताणीमध्ये आम्हाला मुख्यमंत्रीपद हवंय ते मुख्यमंत्रीपद मिळालं नसतंच, कारण आमदार तुमचे भारतीय जनता पक्षाच्या निम्मे सुद्धा आमदार नव्हते किंवा निम्मे होते, त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा दावा तुमचा होऊ शकत नाही. परंतु उपमुख्यमंत्रीपद आणखी आता अर्थमंत्रीपद जसं अजितदादांना मिळालं तसं अर्थमंत्रीपद तुम्हाला मिळालं असतं किंवा इतर महसूल खाती वगैरे वगैरे चांगलीपैकी खाती मिळाली असती. 5 वर्ष सुखानं संसार झाला असता. पुन्हा युतीमध्ये आता ही जी लँडस्लाईड विक्टरी मिळाली आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं जो जीव तोडून प्रचार केलेला आहे त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना झाला असता आणि मोठ्या संख्येनं आमदार निवडून आले असते, पुन्हा मोठ्या संख्येनं मंत्रिपद मिळाली असती. ही जी 42 मंत्रिपद याच्यामध्ये तुम्ही निम्मे निम वाटेकरी होऊ शकला असता, परंतु कदाचित नियतीला हे मान्य नसावं, त्यामुळे नियतीवर आपण सोडून देऊया. मग प्राप्त कोणाला झालं? पवार परिवाराला. एकाच परिवारामध्ये एक आमदार रोहितदादा पवार, एक उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एक अर्थमंत्री अजितदादा पवार, एक पालकमंत्री पुणे जिल्हा अजितदादा पवार, एक लोकसभेचे खासदार आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे, 2 राज्यसभा खासदार सुनेत्रा वहिनी पवार आणि खासदार शरद पवार. एखादं मंत्रिमंडळ स्थापन होईल एवढं एका कुटुंबामध्ये एवढी पदं आहेत. आमच्यासारखे सामान्य माणसं ज्यावेळेस चर्चा करतात ना, कुठेही पारावरच्या गप्पा असतील किंवा चहाच्या टपरीवरच्या गप्पा असतील, ती आमच्यातल्या चर्चा तुम्हाला सांगतो की आम्ही लोक काय म्हणतो, नाही ते खूप मोठ्या लेवलचं राजकारण असतंय. म्हणजे एखादा पक्षाचा कार्यकर्ता, समजा राष्ट्रवादीचा एखादा कार्यकर्ता भेटला, अजितदादा पवार गटामधला भेटला किंवा शरद पवार गटामधला एखादा कार्यकर्ता भेटला आम्हाला, त्यांच्याशी चर्चा करताना शेवटी काय ते निर्णय ते मोठ्या पातळीवर होत असतात, आतल्या गटात गोटातल्या त्या बातम्या असतात, ते आपल्यापर्यंत थोडंच येते. अगदी जे आमदार पदासाठी निवडणुकीला त्या तालुक्यामध्ये उभे राहण्याची जी शक्यता आहे अशी लोक सुद्धा आतल्या गोटातलं आणि वरच्या गोटातलं म्हणत असतात. इतकी कॉन्फिडेन्शियलिटी याच्यामध्ये पाळली जाते. असो तो त्या परिवाराचा प्रश्न आहे. परंतु ही घटना जी आहे जर अशी घडलीच तर उद्धव ठाकरे म्हणतील गद्दार 2, म्हणजे एखादा सिनेमा जसे त्याचे पुष्पा 1 पुष्पा 2 आता आलाय, किंवा भूलभुलैया 1 भूलभुलैया 2, बीवी नंबर 1 आणि खिलाडी नंबर 1 खिलाडी नंबर 2, तसं त्याचा सिक्वेलमध्ये गद्दार 2. सगळ्यात मला उत्सुकता अशी आहे की खासदार संजय राऊत काय प्रतिक्रिया देतील, कारण त्यांनी ठाकरेंचा पक्ष संपवण्यासाठी यथाशक्ती योगदान त्यांनी दिलेलं आहे. अशा वेळेस नेमकं खासदार संजय राऊत काय बोलतील हा एक याच्यामधला उत्सुकतेचा प्रश्न आहे. हे सगळ्या कारण हा जर तरच्या गोष्टी आहेत, अद्याप अशा कुठल्या घटना घडलेल्या नाहीत, परंतु माध्यमांनी ज्यावेळेस हे समोर आणून ठेवलंय, म्हणजे टीव्हीवर दाखवलं गेलं, त्याच्यामुळे मी हा विषय चर्चेमध्ये घेतलेला आहे. अन्यथा फारसं राजकीय त्याला काही मायलेज वेटेज आहे असं मला स्वतःला तरी वाटत नाही. पण काय आहे की समजा असं नाटक जर उभं राहिलंच महाराष्ट्रामध्ये तर तिसरी घंटा मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा वाजवतील या नाटकामधली. त्यामुळे कट्यार काळजात घुसली हा नाट्यप्रयोग ज्यावेळेस रंगीत तालमीची वेळ येईल त्यावेळची गोष्ट सांगतोय. या नाटकामध्ये तिसरी घंटा मोदी आणि शहा वाजवतील. त्यामुळे नाटककारांनी विचार करून हा नाट्यप्रयोग महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसमोर आणि सुज्ञ मतदार आणि मतदार बंधू आणि भगिनींच्या समोर हा नाट्यप्रयोग पेश करावा असं मी सहनिर्माता म्हणायला हरकत नाही प्रफुल्लदादा पटेल यांना मी विनंती करतो. धन्यवाद.